गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, नशिबात नसलेल्या गोष्टी पैशाने नाही तर श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करूनच मिळतात. जे आपल्या नशिबात नसतं ते स्वामींचे नामस्मरण करून आपल्याला मिळतं. स्वामी म्हणतात, अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण कधीही वाया घालू नका, कारण हे प्रत्येकाच्या नशिबात आहेच असं नाही. तुमचा विश्वास स्वामी आईवर असेल, स्वामी आई आमच्या पाठीशी असेच राहा. टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, ज्या अनुभवामध्ये तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती आणि धैर्य व आत्मविश्वास वाढवत असतो. स्वामी म्हणतात, माणसाचा जन्म हा प्रत्येक घरातच होत असतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणीच जन्म घेते व माणुसकी जिथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे सदैव वास्तव्य असते. परमेश्वर त्यांच्याच पाठीशी असतो जे सत्य खरं बोलतात. स्वामी भक्तांनो, स्वामी चरणाचे धरावी कास, देहादिक प्रपंचात ना व्हावे उदास. ज्याचे मन स्वामीचरणी गुंतले आहे त्याचे कल्याण स्वामींनी केले आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी आपल्याला सदैव सांगत असतात. स्वामींचे नाव मुखात असले की कितीही मोठं संकट आलं तर त्याच्यावर मात होतेच. हीच ही स्वामी समर्थ नामाची ताकद आहे. अनेक पैशावाले आपण बघितले आहेत, त्यांच्याकडे खूप पैसा आहे, पैशाची कमतरताच नाही, पण त्यांच्या वाटेला चार आण्याचंही सुख नाही. ऐशो आराम खूप आहे, पण तरीही पैसे हवेत, परंतु पैशाचे सुयोग नियोजन कसे करावे आणि ते पैसे नियोजन करता आलेच नाही तर ते पैसे मातीमोलच आहेत. एक मोठा अधिकारी आपल्या गावची पाहणी करत असताना एका शेतावरून जात होता. शेतकरी कामात मग्न होता, त्याचं काही त्याच्याकडे लक्ष नव्हतं. त्याला थोडी आर्थिक मदत करावी या हेतूने अधिकाऱ्याने शेतकऱ्याला काही पैसे द्यायचे ठरवले. शेतकरी म्हणाला, नको साहेब, माझ्याकडे चाराणे आहेत, तेवढे मला पुरेसे आहे. हे ऐकून अधिकाऱ्याला आश्चर्य वाटलं की शेतकरी असा का म्हणाला, मी तर त्याला पैसे द्यायला निघालो, मदत करायला निघालो. हे ऐकून तो थोडा वेळ त्याच्याकडे बघतच बसला. यावर शेतकरी म्हणाला, साहेब, चाराणे म्हणजे माझ्या कमाईचा पाव हिस्सा, यात मी समाधानी आहे असं म्हणालो. कमाईचा पाव हिस्सा, मग बाकीचे पाऊण भागाचं तू काय करतोस? अधिकाऱ्याने विचारलं. शेतकरी म्हणाला, चाराण्याच्या हिशोबात सांगायचं झालं तर समजा माझी कमाई एक रुपया आहे, तर त्यातल्या चाराणे मी माझ्या कुटुंबाच्या गरजांसाठी वापरतो आणि दुसरे चाराणे आईवडिलांनी कोणाकडनं कर्ज घेतलं किंवा मी कोणाचं देणं लागत असेल तर ते चाराणे त्यांच्यासाठी वापरतो.
तिसरे चार आणे मी भविष्यासाठी जमा करतो आणि या पाहून भागाची व्यवस्था लागल्यावर मी स्वतःसाठी चार आणे वापरतो आणि तेच हे चार आणे आहेत. अधिकाऱ्याला शेतकऱ्याचा हेवा वाटला. तो म्हणाला, तुमचे म्हणणे अगदी योग्य आहे. समाधान हे मानण्यावर असते. लोकांकडे लाख लाख पगार असूनही ते संतुष्ट नसतात, समाधानी नसतात. याचे कारण म्हणजे आपल्या कमाईचे नियोजन कसे करावे, कुठे थांबावे आणि कुठे समाधान मानावे हे ज्याला कळले त्याला लाखभर रुपये मिळाले काय आणि नाही मिळाले काय, तरीही तो कायम आनंदी राहू शकतो, जसा तुमच्यासारखा, असा अधिकारी शेतकऱ्याला म्हणाला. माणसाच्या आयुष्यात पैसा जरुरी आहे, पण त्यापेक्षा सर्वात जास्त म्हणजे समाधान असणे महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.